सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक नऊ मध्ये भारतीय जनता पार्टीच्या चारही अधिकृत उमेदवारांचा प्रचार उत्साहात सुरू झाला. गांधीनगर येथून प्रचाराचा शुभारंभ करत उमेदवार मेघनाथ येमूल, शेखर इगे, कादंबरी मंजेली आणि पूजा वाडेकर यांनी घरोघरी भेटी देत मतदारांशी थेट संवाद साधला. भाजपाची विकासाभिमुख विचारधारा आणि केंद्र राज्य सरकारच्या योजनांची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवत प्रभाग नऊच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प उमेदवारांनी मांडला. हद्दवाढ भागात समाविष्ट असलेल्या या प्रभागात पूर्वी मूलभूत सुविधांचा अभाव होता. मात्र आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या पाठपुराव्यामुळे रस्ते, वीज, पाणीपुरवठा आणि अन्य सुविधा उपलब्ध झाल्याने परिसरात विकासाची गती वाढली आहे. गांधीनगरसह संपूर्ण प्रभागाचा समतोल विकास साधण्यासाठी आमचे पॅनल कटिबद्ध असून निवडून आल्यास पहिला निधी उर्वरित रस्ते आणि मूलभूत सुविधांसाठीच खर्च केला जाईल, असा ठाम विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला आहे. भाजपच्या चारही उमेदवारांना प्रभाग नऊ मधील मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून प्रचारात मोठी ऊर्जा पाहायला मिळत आहे.
आज गांधीनगर भागातील एक न एक ते सहा नंबर झोपडपट्टी आणि प्लॉटधारक या लोकांना गाठीभेटीसाठी आम्ही सकाळी नऊला इथे फिरतोय. घरोघरी जाऊन आम्ही भाजपला मतदान करा म्हणून आणि त्यांना सांगतोय. अतिशय उत्तमरित्या प्रतिसाद या भागातून आम्हाला मिळतोय. जे जे विकास कामं आमदार देशमुख मालक या भागात केलेत, त्या भागात देवेंद्र कोठे साहेबांनी जे विकसित कामं केलेत ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्यामुळे जी लाडकी बहीण योजना सुरुवात झाली, ते लाडकी बहिणीमुळे आम्ही लोकांमध्ये लोकांना विचारतोय की लाडकी बहिणीचे तुम्हाला जे तुम्हाला अनुदान येत आहे त्याला तुम्ही समाधान आहे का? सर्वांनी लाडकी बहिणींचा आशीर्वाद आम्ही लाडका भावांना आणि लाडकी बहिणींना निश्चितच या भागातील देतील. आणि प्रचंड उत्साह आणि प्रचंड कार्यकर्त्यांमध्ये जोश आहे. या भागातून सर्वात जास्त मताधिक्य मिळणार असा आशा आम्हाला निश्चित आहे. आणि सर्वांनी कोणालाही न सांगता आज एवढी संख्या आज महिला असतील, कार्यकर्ते असतील, आम्ही फक्त येताना एक पंधरा वीस लोकच आलो होतो, पण आमचा त्यांचा उत्साह बघून आम्हाला सुद्धा अतिशय आनंद होत आहे. निश्चितच या भागातून सर्वांनी निश्चितच जास्तीत जास्त मतं देतील अशी आशा व्यक्त करतो. आणि सर्वांची आज इथं आलेल्या लाडकी बहिणींना आणि भावांना सर्वांना मी मनापासून तुमचे आभार मानतो. आणि
क्रमांक नऊ च्या वतीने आज प्रचाराचा दुसरा दिवस. आज आम्ही येथे गांधीनगर येथे प्रभाग एक ते सहा असे प्रचार करत असताना आज आमदार विजयकुमार देशमुख मालक यांचे काम बघून या इकडच्या लोकांनी आम्हाला एक चांगला प्रतिसाद दिला व आम्हाला खात्री झाली की जास्तीत जास्त लीड ह्या प्रभागमधून आम्हाला ह्या गांधीनगर भागात मिळणार असून मी आणि आज जे कोणी आमच्यासोबत या प्र यात्रासाठी पदयात्रामध्ये सामील आहेत, आमचे मार्गदर्शक म्हणा, आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते जे भाजपचे आहेत, मी त्यांचा आभार मानतो व इथं चांगला एक प्रतिसाद मिळाला, मी सगळ्यांचा त्यांचा धन्यवाद मानतो व असे ह्या प्रतिसाद बघून आम्ही निश्चित आम्ही निवडून येऊ हे मी खात्रीशीर सांगतो.
गांधीनगर भागात गांधीनगर एक ते सहा नंबरपर्यंत सगळ्यांनी असं प्रतिसाद द्यायला लागलेत की तुम्हाला उमेदवार भेटलं म्हणजे आम्हाला भेटल्यासारखं, आणि तुम्हाला एकट्याला नाही, आम्ही पॅनल टू पॅनल चारही लोकांना आम्ही मतदान करणार. स्वतः नागरिकाचा मतदार सांगायला लागलेत की तुम्ही आहे म्हणजे आम्ही आहे, आम्ही आहे म्हणजे तुम्ही आहे, असं म्हणजे एकदम प्रतिसाद चांगला मिळाला आणि शंभर टक्के या भागातून जास्तीत जास्त लीडनं आपण बूथवर लीड घेण्याचे.
तर मतदानासाठी माग मतदान मागण्यासाठी फिरत आहोत डोर ते डोर.